नमस्कार. उद्या शुक्रवार, उद्या आहे ललिता पंचमी. ललिता पंचमी हा नवरात्रातील पाचवा दिवस असून अश्विन शुक्ल पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला अत्यंत महत्त्वाचा एक उपाय करायचा आहे. या दिवशी ललिता देवीची, दुर्गा किंवा शक्तीचा अवतार असलेली ललिता देवीची पूजा केली जाते आणि उपवास देखील केला जातो, ज्यामुळे व्यक्तीला आनंद, ज्ञान, समृद्धी मिळते. ललिता देवीने या दिवशी भांडा नावाच्या राक्षसाचा वध केला होता. आपल्याला उद्याच्या ह्या शुभ दिवशी अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. एक रुपयाचे नाणे तुम्हाला इथे ठेवायचे आहे. दारिद्र्य नष्ट होईल आणि लक्ष्मी घरामध्ये नांदेल. त्यासोबतच घरात धनसंपत्ती, सुख संपदा प्राप्त होईल. त्यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय करा. अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि उद्या शुक्रवार असल्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून कराच. तर हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आणि कसा करायचा आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये जय दुर्गे नमो नमः लिहायला विसरू नका. ललिता पंचमी म्हणजे अश्विन शुक्ल पंचमीला उपांग ललिता व्रत करायचे असते. हे काम्य व्रत आहे. ललिता देवी ही या व्रताची देवता आहे. देवी ललिताने कामदेवाच्या राखेपासून जन्मलेल्या भंडा राक्षसाचा पराभव केला होता असे सांगण्यात आलेले आहे. या दिवशी हा उपाय केल्याने धनसंपत्ती, प्रतिष्ठा प्राप्त होते. ललिता पंचमी हे व्रत धनप्राप्ती आणि विद्याप्राप्तीसाठी तसेच सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी सर्व स्त्रिया रात्री एकत्र जमून देवीची गाणी आरती करतात. पुराणानुसार देवी ललिता ही शिवाच्या हृदयात वास करते. जेव्हा सृष्टीचा विनाश होतो तेव्हा ही देवी प्रगट होते आणि नवीन सृष्टी निर्माण करते. ही दहा महाविद्यांपैकी एक आहे. नवरात्राच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी ललिता देवीसोबतच स्कंदमातेची देखील पूजा केली जाते. तर या दिवशी हा प्रभावी उपाय का करावा? तर ललिता देवीचे आशीर्वाद प्राप्त होतात, स्कंदमातेचे, नवदुर्गेचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात आणि त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल, धनसंपत्ती तुमच्या घरामध्ये कायम राहील. त्यासाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. देवी ललिताविषयी पुराणात काय सांगितलेले आहे? तर शक्तीची ललिता देवी. वडील दक्षाच्या अपमानामुळे मुलगी सतीने आपला प्राण त्याग केला. भगवान शिवाने तिचा मृतदेह उचलून इकडे तिकडे फिरवू लागले. हे दुःख पाहून भगवान श्री विष्णू सतीच्या शरीराचे चक्राने विभाजन करतात. यानंतर सतीला भगवान शंकराच्या हृदयात स्थान मिळते. त्यामुळेच तिचे नाव ललिता पडले. जेव्हा सृष्टी संपुष्टात येते तेव्हा देवी प्रगट होऊन नवीन जग निर्माण करते, म्हणून तिला ललिता असे म्हणतात.
पुराणात असे म्हणतात की कामदेव भस्म झाल्यावर त्यांच्या भस्मातून एक राक्षस जन्म झाला आणि ज्याला मारण्यासाठी देवीने शिवाच्या हृदयातून ललिता अवतार घेतला. त्यासोबतच पार्वती आणि शिव यांचीही पूजा या दिवशी केली जाते. त्यामुळे यांची पूजा केल्याने सुखसमृद्धी प्राप्त होते. तर तुम्ही या पूजेसोबत हा उपाय करायचा आहे. जे नवरात्राचे नऊ दिवस व्रत करतात त्यांना देखील हे व्रत करायचे असतेच, परंतु जे करत नाहीत त्यांना देखील हे व्रत आवर्जून करायचे आहे. जे सुरुवातीला उठता किंवा बसता उपवास करत असतील त्यांनी या नवरात्रातील ललिता पंचमीला आवर्जून उपवास करावा, कारण हे व्रत एवढे प्रभावी मानले जाते की हे व्रत केल्याने आपल्या कुटुंबाचे कल्याण होते आणि सौभाग्य प्राप्ती होते, अखंड सौभाग्य टिकून राहते. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, खूप कष्ट आणि मेहनत करून हवा तेवढा पैसा तुम्हाला मिळत नसेल, सतत काही ना काही अडचणींना सामोरे जावे लागत असेल किंवा तुम्हाला सतत आजारपण घरामध्ये कोणाला ना कोणाला असेल, त्यासोबतच आजारपणामध्ये देखील पैसा तुमचा जात असेल, अशा सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय प्रभावी ठरणार आहे. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये सतत नकारात्मकता असेल आणि यामुळेच लक्ष्मी माता घरात टिकत नसते, तर सर्व दारिद्र्य दुःख दूर होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी ठरणार आहे. तुम्ही जर ललिता पंचमीला हा उपाय केला तर तुमचे सर्व तुमच्यावर काही कर्ज असेल ते देखील दूर होईल, त्यासोबतच सर्व पैशासंबंधित समस्या देखील संपतील आणि तुमच्या घरामध्ये कायम लक्ष्मी माता नांदेल. या नवरात्राच्या नऊ दिवसात दुर्गादेवी आपल्या घरामध्ये स्थापित असते, घटस्थापना आपण करत असतो, त्यामुळे या दिवसामध्ये नवदुर्गेचे सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वावरणे असते आणि नवदुर्गाच्या या पृथ्वीवर येण्यामुळे सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. त्यामुळे तुम्ही अशा या दिवसात असे काही उपाय केल्यास ते अत्यंत प्रभावी ठरत असतात. म्हणूनच या सेवेचं शीघ्र फळ प्राप्त होत असते. म्हणूनच तुम्ही आवर्जून उद्या ललिता पंचमीला दिवसभरात हा उपाय कधीही करायचा आहे, पण नक्की करा, अगदी सोपा उपाय आहे. तर सकाळी तुम्ही लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून स्नान करायचे आहे, कारण उद्या शुक्रवार आहे आणि माता लक्ष्मीला हळद अत्यंत प्रिय आहे, म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडी हळद टाकून स्नान करा. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा घटमाळ करून घ्यायची आहे, आरती नैवेद्य करायचा आहे व त्यानंतर तुम्ही सकाळी हा उपाय केला तरी चालेल, संध्याकाळी केला तरी चालेल, दिवसभरात केला तरी चालेल, पण हा उपाय करण्याआधी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केलेला असेलच, पण ज्यांच्याकडे घटस्थापना नाही आहे किंवा अखंड दिवा प्रज्वलित करत नाहीत त्यांनी एक दिवा प्रज्वलित करून हा उपाय देवासमोर बसूनच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक रुपयाचे एक नाणे घ्यायचे आहे. एक रुपयाचे नाणे नसेल तर तुम्ही दोन रुपयाचे, पाच रुपयाचे कोणतेही घेऊ शकता. तर एक नाणे तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर ते प्लेटमध्ये ठेवायचे आहे. आपल्या उजव्या हाताच्या पाच बोटांमध्ये जेवढं कुंकू बसेल तेवढं कुंकू तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे आणि या पाचही बोटाने तुम्हाला ते कुंकू एक रुपयाच्या नाण्यावर अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला ज्या नाण्यावर तुम्ही कुंकू अर्पण केलेलं आहे त्यावर एक स्वस्तिक काढायचं आहे. पूर्ण स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्या दोन कडाच्या लाईन आणि मधले चार बिंदू देखील आवर्जून आलेच पाहिजे. तुम्हाला जसं जमेल तसं व्यवस्थितपणे स्वस्तिक त्यावर काढून घ्या व त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. नवार्ण मंत्र स्क्रीनवर दिलेला आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला नवार्ण मंत्र म्हणणे शक्य नसेल तर ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर तुम्हाला दोन्हीही हात जोडून माता लक्ष्मीला, नवदुर्गेला प्रार्थना करायची आहे. तुमच्या कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या संकटे दूर होण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीने कायम राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर ते एक रुपयाचे नाणे तुम्हाला देवघरात किंवा घटासमोर तसेच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी ते एक रुपयाचे नाणे तुम्हाला तेथून उचलून घ्यायचे आहे आणि तुमच्या पर्समध्ये किंवा घरामध्ये तिजोरी जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवायचे आहे. आणि हे एक रुपयाचे नाणे तुम्हाला कधीही खर्च करायचे नाही. हे नाणे तुमच्याकडे माता लक्ष्मी आकर्षित करण्याचे काम करेल आणि तुम्हाला कधीही आर्थिक समस्या येणार नाहीत. हा अत्यंत प्रभावी आणि सोपा उपाय आहे. तुम्ही आवर्जून करा. उद्या शुक्रवार आहे आणि ललिता पंचमी असल्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून करावा. तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे देखील तुम्ही हे एक रुपयाचे नाणे तिजोरीमध्ये ठेवू शकता. हे एक रुपयाचे नाणं सिद्ध झालेलं असतं, त्यामध्ये दैवी शक्ती असते. आपण तेथेच मंत्रजप देखील केलेला असतो. त्यासोबतच स्वस्तिक हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि आपण त्यावर स्वस्तिक देखील काढलेले आहे आणि तेही कुंकवाने काढलेले आहे. तर जे ते कुंकू आहे ते कुंकू तुम्हाला एका डबीत भरून ठेवायचे आहे आणि ह्या कुंकवाचा टिळक प्रत्येक घरातील व्यक्तींना लावायचा आहे. असे केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात आणि माता लक्ष्मीचे, कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तर हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय उद्या तुम्हाला ललिता पंचमीला आवर्जून करायचा आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.